नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण कर्क रवीचे कर्क राशीतील होणारे गोचर भ्रमण व त्याची जागतिक, राजकीय, सामाजिक त्याचबरोबर बा बाराही राशीच्या लोकांना मिळणारे फळे याविषयी मी बोलणार आहे. आपण पहिल्या पार्टमध्ये मेष ते कन्या या सहा राशींना हे मासिक भविष्य म्हणजे प सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट हा काळ कसा झाला हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला तूळ ते मीन या राशीबद्दल बोलणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला रवी ग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा व जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा किंवा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण काय पाहतो तर रविवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकार शक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आणि आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य, आयुष्य या सर्वाचा विचार आपण रविवरून करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रवीच्या अंमलाखाली सरकार, शासन, सत्ताधारी पक्ष, राजकीय लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था, व्यक्तीला मिळणारा अधिकार, मान सन्मान, उच्चपद, प्रतिष्ठा आणि पैसा या सगळ्या गोष्टी रवीच्या अंमलाखाली येतात. रवीचे मित्रशत्रूचा विचार केला तर रवीचे चंद्र, मंगळ, गुरु हे मित्र आहेत, बुध हा सम आहे, तर या उलट शनी, शुक्र, राहू, केतू हे ग्रह शत्रुग्रह आहेत. रवी हा मेष राशीमध्ये उच्च राशीचा तर तूळ राशीमध्ये नीच राशीचा असतो. रवीच्या गोचरचा विचार केला तर रवी हा गोचरीने जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत रवीला जाण्यासाठी एक महिना लागतो, म्हणजे सर्वसाधारणपणे रवी हा पंधरा किंवा सोळा तारखेला दर महिन्याच्या रवी राशांतर करतो. रवीचं गोचरचा विचार केला तर रवीचं गोचर, रवी जेव्हा तुमच्या चंद्र राशीला तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय जोरदार शुभ फळ देतो. याउलट रवी जेव्हा राशीला चौथा, आठवा आणि बारावा येतो तेव्हा तो अतिशय प्रतिकूल किंवा थोडे अशुभ फळ देणार होतो. इतर स्थानामध्ये रवीची मध्यम फळे मिळतात. असा हा रवी गोचरीने आता सोळा जुलै रोजी मिथुन या राशीतून हा कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. कर्क राशी चंद्राच्या, चंद्र मित्र आहे, तर मित्राच्या राशीमध्ये रवी हा अतिशय बलवान होतो. त्याचबरोबर कर्क राशी जलतत्वाची रास आहे हे पण लक्षात घ्या. मिथुन राशीमध्ये हा कर्क कर्क राशीमध्ये रवी हा सोळा जुलैला जाणार आहे, तो सोळा ऑगस्टपर्यंत कर्क राशीमध्ये राहणार आहे. कर्क या आपल्या मित्राच्या राशीतील रवी हा बलवान होत असल्याने प्रथमदर्शी हा रवी आपल्या कारकत्वातील शुभफळे देणार ठरेल असं दिसतं. मात्र आपण ते इतर ग्रहगोचराचा विचार केला, आपण रवीचं गोचर त्याचबरोबर इतर ग्रहांची ग्रहस्थिती बघून आपण मासिक भविष्य सांगतो की या महिन्यात त्या त्या राशीला काय त्रास होईल किंवा काय काय चांगली फळं मिळते हे सांगतो. आपण ते इतर ग्रहगोचर विचार केला तर आता कर्क राशीमध्ये बुध आहे. बुध हा बराच काळ एक दोन तीन महिने कर्क राशीमध्ये असणार आहे. हा बुध आता कर्क राशीमध्ये आहे रविवर, तर रवी आणि बुध या दोघांची बुधादित्य योगाची निर्मिती ह्या काळात होणार आहे. बुध हा अठरा जुलैनंतर वक्री होणार आहे.
थोडक्यात रवी बुध बुधादित्य योगाची निर्मिती तुम्हाला या एक महिन्याभर बघायला मिळणार आहे. म्हणजे सोळा ऑगस्टपर्यंत ही रवी आणि बुध या दोन ग्रहांची युती कर्क राशीत असणार आहे. या रवीचा इतर ग्रहांशी योग बघितला तर ह्या रवीचा शनीशी नवपंचम योग होणार, कारण मीन राशीतील शनीशी हा कर्क राशीतील रवी हा नवपंचम योग हा शुभ योगाची निर्मिती करणार आहे. अठ्ठावीस जुलैनंतर आत्ता सिंह राशीमध्ये असलेला मंगळ हा अठ्ठावीस जुलैनंतर कन्या राशीत जाणार आहे. या कन्या राशीतील मंगळाशी हा रवी लाभ योग करणार आहे. मात्र रवीचा राहूबरोबर षडाष्टक योग म्हणजे रवी राहू षडाष्टक योग, मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती, तसेच अठ्ठावीस जुलैनंतर होणारी शनी मंगळ प्रतियुती इत्यादी अशुभ योगामुळे सोळा जुलैपर्यंतचा काळ तसेच पंधरा सप्टेंबरपर्यंतचा काळ हा मागील दोन महिन्याप्रमाणे थोडा स्फोटक व विध्वंसक घटनासाठी पोषक ठरेल असं दिसतं. मी मागील दोन तीन महिन्यापासून सांगतोय की सप्टेंबरपर्यंत ग्रहस्थिती अतिशय त्रासदायक किंवा विध्वंसक स्फोटक आहे. मागच्या महिन्यात मी ज्या ज्या गोष्टी सांगल्या त्या त्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत, लक्षात घ्या. आता आपण या बेसिक माहितीनंतर सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट पंचवीसपर्यंत या गोचर रवीची जागतिक, सामाजिक, राजकीय किंवा सर्वसामान्य फळे काय मिळतील, काय भाकीत असतील या महिन्याची मी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐका. पहिलं भाकीत आहे ते लक्षात घ्या की रवी राहू षडाष्टक योग, मंगळ केतू युती या योगामुळे सोळा जुलै ते सोळा ऑगस्टपर्यंत काही ठिकाणी हिंसाचार, हिंसक आंदोलने, सरकारविरोधी मोर्चे, दंगल, उपोषण इत्यादी होण्याची शक्यता राहील. सत्ताधारी पक्षाला विरोधी पक्षाकडून त्रास होणे किंवा एखाद्या प्रकरणातून कोंडीत धरणे इत्यादी संभवतं. सत्ताधारी पक्षाला थोडक्यात हा काळ थोडासा डोकेदुखी वाढवणारा जाईल असं दिसतं. सरकारविरोधी जनमत होणं किंवा जनाक्रोश होणं या काळात तुम्हाला पाहायला मिळेल. दुसऱ्या बाकीत सोळा ऑगस्टपर्यंत हा काळ सरकार, सरकारी नोकरदार तसेच राजकीय लोक यांना प्रतिकूल आणि त्रासदायक जाईल असं दिसतं. या ग्रहस्थितीमुळे काही राज्यामध्ये सत्तांतर होणं किंवा सरकार अस्थिर होणं अशाही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तिसरं भाकीत असं आहे की कर्क या जलतत्वाच्या राशीतील रवी आणि बुध या दोन ग्रहांच्या युतीमुळे तसेच रवी शनी नवपंचम योगामुळे तसेच मीन राशीमध्ये या जलतत्वामध्ये येणाऱ्या शनीमुळे, त्याचबरोबर मंगळ केतू युती, मंगळ राहू प्रतियुती या सर्व योगामुळे काही देशामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे पूरसदृश्य स्थिती निर्माण होऊन मोठी जीवितहानी होणं या काळात संभवतं. पंधरा मे नंतर पाऊस पडतोय, बऱ्याच देशामध्ये बऱ्याच राज्यामध्ये भूस्खलन झालेलं आहे किंवा बरीच मोठी पूरसदृश स्थिती आलेली आहे आणि लोकांची हानी झालेली आहे. येणारा काळ पण तसंच असणार आहे, लक्षात ठेवा. या काळामध्ये सुद्धा पाऊस भरपूर पडण्याची शक्यता राहील काही राज्यामध्ये, काही देशामध्ये. त्यामुळे वाहतूक सेवा, विमान सेवा तसेच जनजीवन या काळात विस्कळीत होईल असं दिसतं. हाही काळ मागील दोन महिन्याप्रमाणे मोठे वाहन अपघात किंवा दुर्घटना या काळात झालेल्या पाहायला मिळतील. म्हणजे वाहन अपघात आणि दुर्घटनासाठी हा काळ पोषक असणार आहे. थोडक्यात सर्वच लोकांनी सोळा ऑगस्टपर्यंत आपली काळजी घेणं गरजेचं आहे. शक्यतो प्रवास करताना काळजी घ्या किंवा शक्यतो प्रवास टाळावा.
चौथं भाकीत लक्षात घ्या की मिथुन राशीतील गुरु व वृषभ राशीतील शुक्रामुळे तसेच रवी शनी नवपंचम योगामुळे सोळा जुलैपर्यंत शेअर मार्केटमध्ये मोठी तेजी पाहावयास मिळेल. त्यामुळे काही लोकांना ट्रेडिंगमधून मोठे आर्थिक लाभ होणे संभवतं. अठ्ठावीस जुलैनंतर मात्र शनिमंगळ प्रतियुतीमुळे शेअर मार्केटमध्ये पडझड झालेली पाहायला मिळेल. त्यामुळं सव्वीस जुलैपर्यंत किंवा अठ्ठावीस जुलैपर्यंत तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करू शकता. हा काळ अतिशय चांगला असणार आहे. पाचवं भाकीत लक्षात घ्या की या रवीमुळे सोळा ऑगस्टपर्यंत साथीचा आजार पसरण्याची किंवा एखादी संसर्गजन्य आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता या काळात राहील. कर्क राशीमध्ये रवी बुध येत असल्याने छातीचे आजार, फुफ्फुसाचे आजार या काळात वाढण्याची शक्यता राहील. काही लोकांना रक्तदाब, हृदयविकार, मधुमेह, अपचन, पित्ताचे विकार हे आजार असणाऱ्या लोकांना या काळात त्रास होण्याची शक्यता, या आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. त्यामुळे ह्या लोकांनी काळजी घ्या. सहावं भाकीत लक्षात घ्या की अठ्ठावीस जुलैनंतर होणारी शनी मंगळ प्रतियुती व मंगळ राहू षष्टक योगामुळे अठ्ठावीस जुलैनंतर तुम्हाला मोठे अपघात, आगीच्या घटना तसेच स्फोटक हिंसक घटना घडण्याची शक्यता राहील. यामध्ये मोठी जनधनहानी होणे संभवतं. ही ग्रहस्थिती भूकंप किंवा एखादे मोठे नैसर्गिक संकट यासाठी पोषक ठरेल असं दिसतं. यामध्ये लोकांची मोठी जनधनहानी होईल. नैसर्गिक संकटामुळे सरकार व सत्ताधारी पक्षाला मोठे आर्थिक भुर्दंड या काळात पडण्याची शक्यता राहील, लक्षात ठेवा. रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण कर्क राशीतील या गोचर रवीची सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट या काळामध्ये मेष ते कन्या या राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. या पहिल्या सहा राशीला हे मासिक भविष्य मी सांगणार आहे. थोडक्यात या लोकांचं पण आता मासिक भविष्य पाहूया. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. मेष राशीच्या चतुर्थ स्थानामधून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल व कौटुंबिक मानसिक बाबतीत त्रासदायक झालं असं दिसतं. का तर चार, आठ आणि बारा ह्या स्थानातून होणारं रवीचं गोचर हे प्रतिकूल असतं. विशेषतः अठ्ठावीस जुलैपर्यंत काळ ह्या लोकांना विशेष त्रासदायक जाईल. या काळात कौटुंबिक सुखामध्ये न्यूनता येईल. स्थावर इष्टीमध्ये कटकटी उभ्या राहणं, त्रास होणं संभवतं. स्वतःच्या आरोग्याची या लोकांना काळजी घ्यावी लागेल. अन्य अन्यथा काहींना शरीर कष्ट, अनारोग्य, उष्णतेचा, पित्ताचा त्रास किंवा या आजारामध्ये वाढ होणं संभवतं. अनावश्यक खर्च या काळात होण्याची शक्यता राहील. सगळ्यात मुख्य म्हणजे पंचमेश रवी हा चतुर्थात येत असल्यामुळे हा काळ संततीसाठी त्रासदायक जाईल. या काळात संततीचं आरोग्य बिघडणं, त्यांना इच्छित ठिकाणी शिक्षणासाठी प्रवेश न मिळणं इत्यादी या काळात संभवतं. काही लोकांना अठ्ठावीस जुलैनंतर मात्र नवीन घर, वाहन, वास्तू खरेदीचे योग येतील किंवा त्यांच्याकडून खरेदी केली जाईल. काहींना शेअर मार्केटमध्ये या महिन्यात नुकसान होण्याची शक्यता राहील. तर मेष राशीच्या लोकांनी ट्रेडिंग करताना विचार करावा, तर ट्रेडिंग ह्या काळात करू नये. थोडक्यात शनीची साडेसाती व तिसरा गुरु या राशीच्या लोकांना अशुभ असल्याने या लोकांना अठ्ठावीस जुलैपर्यंत आर्थिक, कौटुंबिक, मानसिक, शारीरिक त्रास होणं संभवतं. अठ्ठावीस जुलैनंतर मात्र षष्ठातून होणारं मंगळाचं गोचर या लोकांच्या थोड्या अडचणी कमी करणारं जाईल. आर्थिक व्यवहार करताना आणि कर्ज काढताना ह्या लोकांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
विशेषतः कोणते दिवस यांना खराब जातील तर चोवीस, पंचवीस, सव्वीस जुलै व तीन, चार, बारा, तेरा ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता तसेच अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट पंचवीस पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय अनुकूल व लाभदायक जाणार आहे. का तर तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा रवीचं गोचर चांगलं असतं. वृषभ राशीला सर्वच ग्रह गोचरी चांगले आहेत, त्यात आता रवीचं गोचरी चांगलं येतं. ही आनंदाची गोष्ट वृषभ राशीच्या लोकांसाठी आहे. या लोकांच्या पराक्रमामध्ये किंवा पुरुषार्थामध्ये आता वाढ होईल. काहींना मोठे धनलाभ होणं, मान सन्मान, प्रतिष्ठा प्राप्ती या होणं या काळात संभवतं. काहींची रखडलेली कामे किंवा सरकारी कामे मार्गी लागतील. काहींना सरकारी नोकरी मिळणे किंवा सरकारी कामामध्ये यश मिळणे या काळात संभवतं. या काळात या लोकांना कर्जमुक्ती होणं, नोकरीमध्ये पदोन्नती होणं तसेच सुखकारक आणि लाभदायक प्रवास होणं संभवतं. काहींना व्यवसायामध्ये उत्कर्ष, प्रगती होणं संभवतं. तसेच हा रवी इच्छित गोष्टीची प्राप्ती करून देणारा ह्या लोकांना जाईल. थोडक्यात हा रवी मागील दीड दोन महिन्यापासून होत असलेल्या मानसिक, कौटुंबिक, शारीरिक त्रासातून या लोकांची मुक्तता करणारा व आनंदाने सुख देणारा जाईल. या राशीच्या लोकांना सर्वच गोचर उत्तम असल्याने सोळा ऑगस्टपर्यंत काळ या लोकांना उत्तम जाईल. मात्र असं असलं तरी तृतीयातील बुधाचे व चतुर्थातील पापग्रहांचे गोचर हे अठ्ठावीस जुलैपर्यंत कौटुंबिक आणि मानसिक बाबतीत थोडं त्रासदायक जाणार आहे. घरामध्ये कलह, वाद इत्यादी राहतील. ह्या लोकांना शांत झोप न लागणं, मनस्ताप होणं इत्यादी गोष्टी अठ्ठावीस जुलैपर्यंत राहतील. त्यानंतरचा काळ या लोकांना अतिशय उत्तम जाणार आहे. कोणते दिवस विशेष त्यांनी काळजी घेतली पाहिजे तर अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै व सहा, सात, पंधरा, सोळा ऑगस्ट हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात त्यांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानातून म्हणजे धनस्थानातून होणार रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट पंचवीस पर्यंत या राशीच्या लोकांना काही बाबतीत प्रतिकूल व कौटुंबिक कलह उत्पन्न करणार जाईल. काहींच्या या काळात भावंडांशी मतभेद होणं तसेच भावंडांचे आरोग्य बिघडण्याची शक्यता या काळात राहील. शक्यतो वाद व चिडचिड ह्या काळात टाळावी, अनावश्यक खर्च टाळावेत. व्ययातील शुक्रामुळे व तृतीयातील मंगळ केतूमुळे या लोकांचे अठ्ठावीस जुलैपर्यंत काही लोकांचे मिथुन राशीच्या लोकांचे लांबचे प्रवास, परदेशग्रम किंवा परदेशगमन किंवा ट्रिप इत्यादी होणं संभवतं. यावर या लोकांना मोठा खर्च होणं संभवतं. काहींना आरोग्याच्या तक्रार राहतील. विशेषतः या लोकांना नेत्रविकार, डोकेदुखी, हृदयविकार, ज्वरपीडा, पोटाचे विकार, घसा गळ्याचे विकार इत्यादी या काळात होण्याची शक्यता राहील. काहींना अठ्ठावीस जुलैनंतर मात्र धननाश, आर्थिक अडचणी, व्यवसायात नुकसान किंवा आर्थिक ओढाताण याला सामोरं जावं लागेल.
कौटुंबिक कलह होणे, स्थावर इष्टीबाबत कटकटी होणे, शत्रूकडून त्रास होणे इत्यादी या काळात संभवतं. धनस्थानातील बुधामुळे तीस ऑगस्टपर्यंत नोकरी व्यवसायातून या लोकांना मोठे आर्थिक लाभ होणं, मानसिक सुख समाधान मिळणं इत्यादी संभवतं. कारण धनस्थानातलं बुधाचं गोचर हे तीस ऑगस्टपर्यंत अतिशय चांगलं ह्या राशीच्या लोकांना आहे. दशमातील शनीमुळे काहींच्या करिअरमध्ये आता मोठी प्रगती आणि भरभराट होईल. या लोकांनी करिअरकडे लक्ष देण्यास काही हरकत नाही. कोणते दिवस यांना खराब जातील तर वीस, एकवीस, एकोणतीस, तीस जुलै व आठ नऊ ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीतूनच होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट पंचवीस पर्यंत या राशीच्या लोकांना काही बाबतीत अनुकूल तर काही बाबतीत प्रतिकूल जाण्याची शक्यता राहील. कर्क राशीच्या लाभात असणारे शुक्राचं लाभातून सुरू असलेले शुक्राचं गोचर या काळात त्या लोकांना मोठे आर्थिक लाभ करून देणार जाईल. सव्वीस जुलैपर्यंत यांची एखादी मोठी इच्छापेक्षा आता पूर्ण होईल. काहींना वाहन वास्तू खरेदीचे किंवा प्राप्तीचे योग येतील. मात्र गुरु व बुधाचं गोचर प्रतिकूल असल्याने या लोकांची मानसिक स्थिती मात्र थोडी खराब राहील. सतत चिंता, काळजी, अस्वस्थता या लोकांना राहील. मुख्य म्हणजे राशीतून सुरू असलेले रवीचं गोचर व अष्टमातील राहूचं गोचर आरोग्याच्या बाबतीत थोडं खराब जाईल. जलतत्वाच्या राशीतील रवीमुळे काहींना अपचन, पोटाचे आजार, पित्ताचा त्रास, अपचन, हृदयरोग, थकवा, रक्तदाब, डोळ्यांचे विकार, मधुमेह इत्यादी आजार होण्याची किंवा या आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. त्यामुळे या लोकांना लोकांनी आता खाण्यावर बंधन ठेवावं, त्याचबरोबर नियमित व्यायाम करावा. अठ्ठावीस जुलै नंतर तृतीयात येणारा मंगळ यांच्या बऱ्याच अडचणी कमी करणारा असेल. त्यानंतर या लोकांची मोठी प्रगती होईल, धाडस आणि कर्तृत्वामध्ये वाढ होईल, यांना यश मिळेल. म्हणजे अठ्ठावीस जुलैपर्यंत काळजी घ्या. अठ्ठावीस जुलैनंतर मंगळाचं गोचर बलवान होत असल्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला लाभ होईल. कोणते दिवस खराब जातील तर बावीस तेवीस जुलै व एक दोन दहा अकरा ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीच्या बाराव्या स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा जुलै ते सोळा ऑगस्ट पंचवीस पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल आणि दुःख देणार जाईल. सिंह राशीला सर्वच गोचर खराब आहे, त्यात आता बाराव्या स्थानातून होणारं बुधाचं गोचर, रवीचं गोचर हे सोळा ऑगस्टपर्यंत अतिशय खराब असणार आहे. मुख्य म्हणजे या राशीला आठवा शना म्हणजे आठवा शनी म्हणजे शनीची पनोती, बारावा बुध आणि राशीतून होणारं केतूचं गोचर, सप्तमातून होणारं राहूचं गोचर हे सर्व गोचर प्रतिकूल असल्याने आणि आता आता बारावा रवी येत असल्यामुळे अठ्ठावीस जुलैपर्यंत ह्या लोकांना आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि वैवाहिक बाबतीत त्रास होण्याची शक्यता राहील. या काळात या लोकांचे अनावश्यक खर्च होणं, मोठं आर्थिक नुकसान होणं, दवाखाना आजारपणावर खर्च होणं, व त्यातून मनस्ताप होणं संभवतं. या लोकांची आता मानसिक या लोकांची आता मानसिक स्थिती खराब राहील. सतत मानसिक अस्वस्थता, बेचैनी, चिंता राहील. यासाठी या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. काहींना या बाराव्या रवीमुळे काहींना धननाश होणं, अनपेक्षित खर्च होणं, आरोग्याच्या तक्रारी वाढणं या गोष्टी संभवतात. त्यामुळे ह्या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. बाराव्या रवीमुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आता अपयश संभवतं. सरकारी कामामध्ये अडचणी अडथळे येणं इत्यादी संभवतं. त्याचबरोबर कोणतंही बेकायदेशीर कृत्य या लोकांनी करू नये, कायद्याचं पालन करावं, अन्यथा काहींना या काळामध्ये मानहानी, दंड होणं किंवा शिक्षा होणं संभवतं. काहींना कोर्ट कचेरीमध्ये अपयश येणं किंवा कोर्ट कचेरीमध्ये निकाल यांच्या विरोधी लागण्याची शक्यता राहील. थोडक्यात हा काळ ह्या लोकांना काळजीचा जाईल. ह्या लोकांनी सकारात्मक राहावं आणि शांत राहावं. विशेषतः त्यांना कोणते दिवस जास्त त्रासदायक जातील तर चोवीस, पंचवीस, सव्वीस जुलै व तीन, चार, बारा, तेरा ऑगस्ट हे दिवस यांना मानसिक अस्वस्थता, चिंता आणि अनारोग्य देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा जुलै ते सोळा ऑगस्टपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल आणि लाभदायक जाईल. काहींना या काळात उत्कृष्ट धनलाभ होणे, सन्मानप्राप्ती होणे तसेच व्यवसायातून मोठे धनलाभ होणे संभवतं. मित्र व नातेवाईकांकडून यांना उत्तम सहकार्य आणि मदत मिळेल. काहींना एखाद्या नवीन पदाची प्राप्ती होईल. कोर्टाच्या कामात किंवा सरकारी कामामध्ये यश मिळणं संभवतं. काहींना नवीन वाहन वास्तू खरेदीचे योग येतील व त्याची प्राप्ती यांना होईल. काही लोकांना स्त्रियांपासून लाभ होतील. मात्र असं असलं तरी सव्वीस जुलैनंतर राशीच्या दशमात येणारा शुक्र काहींच्या नोकरी व्यवसायामध्ये बदल करणारा किंवा त्रास देणारा ठरेल. त्यामुळे सव्वीस जुलैनंतर काहींना शरीरपीडा, मानसिक चिडचिड, धनहानी, शत्रुवृद्धी, स्त्री वर्गाकडून दुःखप्राप्ती तसेच नातेवाईक किंवा जवळच्या लोकांशी वाद होणं इत्यादी संभवतं. नोकरी व्यवसायामध्ये काळजीपूर्वक काम करावं. आरोग्याच्या तक्रारी राहतील, आरोग्याची काळजी घ्यावी आणि नोकरीमध्येही सतर्क राहावं. विशेषतः या लोकांना रक्तदाब, हृदयविकार, पित्ताचा त्रास या काळात होण्याची शक्यता राहील. म्हणजे सव्वीस जुलैपर्यंत खूप चांगला काळ आहे. सव्वीस जुलैनंतर थोडासा शुक्रामुळं गोचर शुक्राचा अशुभ येते, त्यामुळे थोडं त्रासदायक होईल. यांना कोणते दिवस खराब जातील तर अठरा, एकोणीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै व सहा, सात, पंधरा ऑगस्ट हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता, अनारोग्य देणारे जातील. या काळात त्या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही निर्णय घेऊ नये, आरोग्याची काळजी घ्यावी. आता मी तुम्हाला या पहिल्या भागामध्ये मेष ते कन्या या सहा राशीच्या लोकांना मासिक भविष्य सांगितलेलं आहे. ज्या राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर प्रतिकूल आहे अशा लोकांनी लोकांनी काय करावं, या लोकांना मी आता एक उपाय देणार आहे. ते उपाय जर त्यांनी नियमित केले त्यांना नक्कीच हा त्रास कमी होईल. पहिला उपाय लक्षात घ्या की गायत्री मंत्राचा जप रोज अकरा वेळा मनातल्या मनात करावा. त्यानंतर एक रवीचा मंत्र आहे, जपाकुसुम संकाश्यम काश्यपेयम महद्दुतीम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणोतो अस्मिन दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्यांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही, त्यांना एक छोटा मंत्र येतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम गृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. त्याचबरोबर रोज सकाळी उठून सूर्याला अर्घ द्या, रोज बारा सूर्यनमस्कार घाला.
आणि सूर्याचं दर्शन घ्या. एवढ्या गोष्टी जर केल्या तर नक्कीच तुम्हाला अशुभ फळं मिळणार नाहीत किंवा शुभ फळे मिळतील असं वाटतंय. हे हा विषय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजला असेल. हे रवीचं गोचर की येणाऱ्या मेष ते कन्या राशीच्या लोकांना हे महिना कसं जरा हे कळलं असेल. एक निवेदन करतो, ज्या राशीच्या लोका ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण पुढचा व्हिडिओ जो आहे दुसरा भाग, त्यामध्ये आपण तूळ ते मीन या सहा राशीच्या लोकांना हे रवीचं गोचर कसं जाईल की ह्या ह्या लोकांचं मासिक भविष्य कसं असेल मी सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.